सीना नदीला आलेल्या अभूतपूर्व महापुरामुळे वाहतूक बंद असल्याने बाहेरगावच्या नागरिकांचे हाल होत आहेत.
सीना नदीला आलेल्या अभूतपूर्व महापुराचे परिणाम बुधवारी देखील ठळकपणे जाणवले. शहराची नाकाबंदी कायम राहिल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. वाहतूक बंद झाल्यानं अनेक नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. काही जणांना लांबोटी पुलापर्यंत 2 ते 3 किलोमीटरचा प्रवास पायी करावा लागतोय. दरम्यान गाड्या बंद असल्यामुळं आम्हाला बेंगळुरू आर्जेटला जायचं होतं, म्हणून आम्ही चालत निघालो असल्याचं काही नागरिकांनी सांगितलं.
अभी ये ब्रिज क्रॉस करने 2 किलोमीटर वहाँ से तो बंद कर दिया है पूरा आगे तक, तो उससे और 3 किलोमीटर आगे तक बहुत पूरा ट्रैफिक जाम है।
हाँ.
जितना मेरे को पता है 3 किलोमीटर हमारे बस था कि और आगे पूरा जाम है आने वाले बसेस का।
हाँ. हाँ.
पर एक अच्छा काम किया जा रहा है, ये लोग खाना पूरा सब कुछ प्रोवाइड कर रहे हैं, सबको खाना पीना सब कुछ दिया जा रहा है, वो अच्छी अच्छी बात है। पर हमें जल्दी जाना है, इसलिए हम लोग यहाँ से निकल रहे हैं जितना जल्दी हो सके।
हम हैदराबाद से हैं और पुणे से एक्चुअली हैदराबाद जाना है, पर कल 2 बजे से हमको वहीं पे रुका गया है और हमको अर्जेंटली जाना है, तो हम ब्रिज वॉक करके पार कर रहे हैं.
अभी हाँ. हाँ.
अचानक आलेल्या या परिस्थितीमुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत असून प्रशासनाकडून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.